तो मी बी आता तो नादी लागलाच ना, नसतं एका थोबाडावर नाव घेतलं नाही राव मी. वीस पंचवीस दिवस झालं तू मंत्री होय, आमदार होय, सरपंच होय, नाही तिकडे वाड्या वाड्याने हिंड, मला घेणं काय तो? आणि तू कोणता तीर मारायला लागून गेला? मी मोजित असतो का तुझ्यासारख्याला? तू कोण तीर मारायला लागून गेला? तो नावच घेतलं नाही तरी म्हणतोय. ते कसले बदगी उठीत किरळ लागलेले शिळीचे शेपट आणि ते बोंबलते, हे असा करतो आणि तसा करतो. अरे मी किती किलोचा आहे त्यांना विचार. कसा फेसकूट पाडा होता त्यांचा, दोन्ही दोन्ही हाताने पुसत होती, इतकाल्या जिप्पा बाहेर पाडल्या होत्या. काय सांगतो, काय बोलावं? आम्ही तुमच्या जातीविषयी आदर सन्मान करतो आणि तुम्ही इकत भांडणं घेता. काही कारण नसताना धनंजय देशमुखांनी त्या धमकीचा नारी रावीचं कळलं माहीत तळपायाच्या आग मस्तकात गेली. पंचवीस ते सव्वीस दिवसानंतरच मी नाव घेतलं, तोपर्यंत नाही. तरी वरचर उठितोय, दहा पाच टोळी धरून आणतो, ते लाभार्थी कुणाचा इमा खाल्ला असन, औ काही कागद आणला का त्याचा? पंचवीसच्या नंतर, पंचवीसच्या नंतर तवर त्यांच्या गर्दी. ह्या धनंजय मुंडेंनी टोळ्या सुरू केल्यात लाभार्थी, पीक विमा खाणाऱ्या, राख खाणाऱ्या, गावऱ्या खाणाऱ्या, डोंगर खातेत, दगड खातेत, गोटे खातेत, संडास बाथरूम खाल्ले का काय नु, ह्या सगळ्या टोळ्या आणल्यात भंगार. आणि एवढी पत होती या जातीची, यांच्या समाजाची पुरी पत घातली या नासक्या पाच पन्नास लोकांनी. या टोळका आहे ना, त्यांच्या जातीची पुरी पत घातली, तरी या धनंजय मुंड्याला आणखीन सुधारणा की आपण कोणामुळे फसायला लागलो, त्यांचीच पाठराखण करतोय आणि आपल्या विरोधात टोळ्या उठवतोय, लाभार्थी टोळ्या. प्रत्येकाचं काही ना काहीतरी घडलेलं असतं. आता तू आम्हाला खेटलाय, माझ्यावर गुन्हे दाखल करायला लावतो, देशमुखांच्या त्या धनंजय भैयाच्या पाठीमागं तुझ्या गुंड लावतो. बघू पंचवीसच्या नंतर तू कुठं जात नाही, मी बी कुठं जात नाही. आणि बेत पीत नसतो मी धनंजय मुंडे, ते बनकार इथून पुढे तरी बेत पीत नसतो. तो पंचवीसच्या नंतर भेटू. आता जरा वेगळ्या याच्यातच भेटावं लागल, ते लय चाबरे आहेत, तसंच भेटायला लागल मला असं वाटतं आता. कारण आपण येतं मोकळ्या मनाचे, आपण जातो खरं बोलून, खरं पचाना, खरं पचत नाही यांना, खरं पचायलाच तयार नाही, हे खरी हकीकत मान्यच करायला तयार नाहीत. आता पंचवीस तारखेपर्यंत शांत राहतो. एकदा माझं गोरगरिबांचं एवढं आरक्षण एकदा पंचवीस जानेवारीच्या उपोषणाच्या नंतर झालं की आपण कायदेशीर भेटायचं म्हणतोय, तो कायदेशीरच भेटू आता त्याला. माझी हात जोडून तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, देशमुख कुटुंबियाच्या पाठीशी शेवटपर्यंत त्या वैष्णवी लेकीनं आपल्याला हाक दिलेली, सगळे ताकदीनं न्याय मिळेपर्यंत तिच्या पाठीशी उभा राहा, सूर्यवंशीच्या पाठीशी उभा राहा, ही तुम्हाला हात जोडून विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.